हो, आता कुस्तीचा सोलापूर जिल्ह्यातला पंढरपूर जवळचा पोरगा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला सराव करतोय. आयोजक काकासाहेब पवार यांचा पट्टा आणि अली इराण उंचा पोरा तगडा पैलवान. भारत विरुद्ध इराण कुस्ती लागलेली आहे. भारत विरुद्ध इराण. हंबीरराव लोंढे यांच्या वतीनं कुणाला आहे? माझ्या कॉमेडीसाठी शंभर रुपये बक्षीस दिलेला आहे हंबीरराव लोंढे यांनी. थोड्याच वेळात सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, दमदार खासदार विशालदादा पाटील यांचं आगमन होणार आहे. विशालदादा पाटील यांचं आगमन होणार आहे. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये वसंत फुलवणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा यांचे नातू.
हे पहा, पाडळीचे वस्ताद किरण पाटील यांचा फेरफार श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे.
कुस्ती बघा ते आता जगात काही करण्याची किंमत आहे. माता पवार विशाल शेळके कुस्ती बरोबर सुटली. आता हा दोना प्रकार विशाल शेळके हा सांगलीच्या हंडे पाटील तालमीचा. ते एवढं एवढं पोरगा, पण त्याच्या कुस्त्या युट्यूबवर बघा. थांबणं हे त्याच्या रक्तात नाही आणि समोरचा सव्वा सहा फुटाच्या वरती.
निशिकांत पाटील पाडळी सत्कार स्वीकारण्यासाठी आत यायचं.
रात्री जर अंधारात चालायला लागला तर राक्षसाला म्हणून शंभर सव्वाशे जण पळून जातील त्या पैलवानाला बघून. कसं पोरगा बघा ते. अशा कुस्त्या या.
निशिकांत पाटील पाडळीचे पंच यांचा सत्कार होतोय.
अनेक मान्यवरांचा सन्मान होतोय. राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन वाटचाल करणारे गाव.
चंद्रकांत माने साहेब,
काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं, काय जगवायचं ते सगळं हितनं शिकायचं.
चंद्रकांत माने सत्कार.
एक नंबरची कुस्ती ज्यांनी लावली अशोक शेठ निकम, मुद्रा गोल्ड अँड डायमंड केरळ यांच्या वतीनं माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक केलेलं आणि मला दोनशे रुपये दिलेला आहे.
संपत आपल्याला कुस्तीचं बक्षीस द्यायचं आहे. पुढे समोर. शिवाजीदादा हातनोरे यांचा सत्कारित होत आहे त्यांनी आत यायचं.
शिवाजी दादा हातनोलीकर उपस्थित होत आहे.
यात्रेला हाय रथाला भिजवायचं काय
समोर छडी टांग लावली आली ना, रवीने तो हल्ला धडकावला.
लांबडा
अनिल निकम यात्रा कमिटी अध्यक्ष यांच्या वतीनं माझ्या कॉमेटीचं कौतुक केलेलं आहे.
किती बरं
त्यांच्या वतीनं माझ्यासाठी पाचशे रुपये बक्षीस दिलेला अनिल निकम शेतकरी,
एकदाच एकदाच का त्यातलंच देतोस
माजी सरपंच ऐते
स्पेशल पुस्तक याला पैसे आहेत रे म्हणून त्यातलं त्यातलं देणार ते कंबारी.
विजय बापू. कुस्ती करा रवी.
या मैदानासाठी दरवर्षी वस्ताद निखिल माने यांचं भरपूर सहकार्य असते बरं का. यासाठी सर्व यात्रा कमिटी वतीने त्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
सॅमसंगचा मोबाईल एक सापडलेला बटनाचा, कुणाचा बघा,
स्क्रीन टच तरी म्हणते
देणारे कोणात कुणाला घाबरायलो. हा, हे कौतुक आहे बघा. आजच्या या युगामध्ये कोण कुणाला तंबाखूची पुडी सापडलेली देत नाही.
अरे एक सगळं मोकळं जागी ते एक मध्ये ते गोरट पडतंय
आणि
त्यासाठीच थांबलाय. मग काय
रवी चला आता.
वाईस का आम्हाला पाहिजे. बेसावध असताना ते बेसावध असताना मग पायात घुसते. हा दुसरी बारी झाली. दोन बारे झाल्या, दुसऱ्यांदा डाव करा गेला तो आत शिरून मांडी लांबवली की ते हात संपते आणि काय करतो? हा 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 आतले खेळ पडतो या तर ते आतले खेळ माग
सगळी खाली बसा, मागणी कुस्ती सुरू आहे.
दुमडून मोड की मग.
अक्षय ज्वेलर्स गुरुर आंध्र प्रदेश देसी गोल्डा.
एवढं सोपं नाही
आणि हो हो आणि स्वार झाला रवी.
शाबास.
मगाशी म्हणलं मी कुणाची जोड धावा धावायला तयार नाही, कुणाची जोड आहे. अक्षय ज्वेलर्स गुरुर आंध्र प्रदेश आणि देसी गोल्डा गोल्ड मध्य प्रदेश श्री बालाजी शेठ जालिंदर निकम यांच्या वतीनं माझ्या कॉमिटीसाठी दोनशे रुपये बक्षीस दिलेला आहे. धन्यवाद. इराणच्या पैलवानचा कब्जा घेतला हिंदुस्थानच्या शिवा पैलवानला.
बालाजी टाइम झाले.
डावा गुडघा खडा केलेला आहे. भारत विरुद्ध इराण, भारत विरुद्ध इराण.
सौंदत्तीचे हनुमान शेठ यांच्या वतीनं ज्यांनी सिकंदरला आणला, दुपारपासून भोजन चालू आहे, तो मट्टा तिथं बरं का आलाय, त्यांच्या वतीनं माझ्यासाठी पाचशे रुपये बक्षीस दिला आहे आणि माझ्या कॉमेडीचे कौतुक केलेलं आहे सौंदत्तीचे शेठ यांनी. सर्व चिंचणीकराच्या चेहऱ्यावरती आनंदाचं तेज झळकतंय, आनंदाचा. पहिला यासाठी केला होता हातास, यासाठी केला होता. काय मैदानाचं नियोजन आणि संयोजन झालं. मैदान कुठलं बघावं? चिंचणी मंगरूळचं बघावा. तो पैसा मारण्याचा प्रयत्न अंगावर होते राखीचा टाळ्या.
फसला त्यांनी दोन्ही मारले. मी दाबलं नाही त्याला, तेच बोललं.
किसान निवृत्ती निकम कुठं आहे?
लोड.
मैदानाला जागा उपलब्ध करून छडीता घुटले. फार चांगला पोरगा इराणचा बरं का, पण भले भले गेले गोटे खातांची लाट म्हणतो माझे काय वाट. असा रवी चव्हाण स्वार झालेला, आता स्वार झालेला आहे, कब्जा घेतलेला, स्वारी घालण्याचा प्रयत्न नितीन माने आणि सयाजी शिंदे पंच म्हणून.
वाजे सर,
हा.
मी ॲडव्होकेट सम्राट शिंदे, पैलवान मंगरूळ. प्रथमतः या चिंचणी गाव ग्रामस्थांचं या ठिकाणी कुस्ती शौकीनातर्फे आभार व्यक्त करतो.
हो, एकेरी कसावरती रविराज चव्हाण विजय झाला. लिहून घ्या पत्रकार मित्र, रवी चव्हाण एकेरी कसावर विजय. तमाम कुस्ती शौकीनांचा.